नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्या दारातून आपण प्रवेश करतो त्याला प्रवेशद्वार असं म्हणतात आणि वास्तूत प्रवेश करताना मुख्य प्रवे प्रवेशद्वाराच्या खाली तळाला एक लाकडी पट्टी ठोकलेली असते. या पट्टीला आपण उंबरठा म्हणतो. उंबरठा वास्तुशास्त्रात शास्त्रात फार महत्त्वाचा मानण्यात आला आहे. उंबरठा प्रवेशद्वारामुळे निर्माण होणारे दोष नष्ट करतो. त्याचबरोबर उंबरठा प्रवेशद्वारातून आत येणारी वाईट शक्ती, बाधा बाहेर रोखण्याचं महत्त्वाचं कामही उंबरठा करतो. वास्तूतील इडापिडा नष्ट करतो. अलीकडे बऱ्याच वास्तूत उंबरठा नसतो. उंबरठा नसणं हा एक मोठा वास्तुदोषही असू शकतो. आता उंबरठा नसल्यानं काय होतं आणि उंबरठा असेल तर त्याची काळजी कशी घ्यावी, उंबरठ्याचं पूजन कसं करावं, उंबरठ्याचं वास्तुशास्त्रातील स्थान का काय आहे, या सर्वच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया. वास्तूच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर कधीही अडगळ, अडथळे, अस्वच्छता, घाण, कचरा, चपला, सामान, अनावश्यक वस्तू, रद्दी असू नये. प्रवेशद्वारात कधीही मोकळेपणा असावा, तिथे स्वच्छता असावी. त्याचबरोबर प्रवेशद्वारातून घरात प्रवेश केल्यावर समोर कोणतीही प्रवेश केल्यावर समोर कोणतेही नकारात्मक चित्र, फ्रेम असू नये. प्रवेशद्वार हे भव्य असावं, आखूड किंवा छोटं असू नये. उंबरठ्यावर शुभचिन्ह असावे. उंबरठ्यावरील बाह्य भागात स्वस्तिक, शुभ लाभ असे शुभचिन्ह असावे. त्याचबरोबर उंबरठ्याच्या आतल्या बाजूस लक्ष्मीचं चित्र आणि देवी लक्ष्मीची पावलं असावी. वास्तुशास्त्रानुसार उंबरठ्याविषयी सांगायचं झालं तर उंबरठा हा चंद्र आणि पृथ्वीचं प्रतीक आहे. उंबरठ्याचा बाहेरचा भाग सौर ऊर्जेचा, उंबरठ्याचा आतील भाग चंद्र ऊर्जेचा आणि उंबरठ्याचा मधला भाग हा पृथ्वी ऊर्जेचा आहे असं सांगितलं जातं. आता अनेक जण प्रवेशद्वारावर उंबरठा ठेवत नाही. उंबरठ्यावर लक्ष्मीचं, नृसिंह तर चौकटीबाहेर गणपतीचं स्थान मानण्यात येत मानण्यात येतं. आता ज्या घरात उंबरठा नसतो त्यांना काही समस्या निर्माण होऊ शकतात. त्यांना घरात दूषित ऊर्जा येण्याची शक्यता वाढते. घरात इडापिडा येतात, घर बाधित होऊ शकतं, घरात पैशाचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. उंबरठा नसेल तर वास्तू शिरकाव करणारी नकारात्मक शक्ती कधीच अड अडवली जात नाही असं सांगितलं जातं. आता ज्यांच्याकडे उंबरठा आहे त्यांनी त्याचं पूजन कसं करावं?
तर शक्य असल्यास उंबरठ्याचं पूजन रोज करावं. रोज नाही जमलं तर उंबरठ्याचं पूजन दर पौर्णिमेला करावं. मात्र यावेळी उंबरठ्याचं पंचोपचार पूजन केलं जाऊ शकतं. ते कसं करावं? तर उंबरठ्याचं पूजन करताना आधी रांगोळी काढावी, त्यानंतर दिवा लावावा, उंबरठ्यावर हळद कुंकू फूल वाहावीत, अगरबत्ती धूप लावावी. या उंबरठ्यावर थोडी साखर उंबरठ्यावर थोडी साखरसुद्धा ठेवावी, कारण उंबरठ्याचं वास्तुशास्त्राचं स्नान स्थान अनन्यसाधारण आहे. उंबरठा शुद्ध वास्तूसाठी आवश्यक मानला जातो. उंबरठा वास्तूतील लोकांना आर्थिक धैर्य देतो. उन्नतीसाठी उंबरठा आवश्यक मानला गेलाय. शिवाय उंबरठ्यामुळे आपली प्रगती होण्यास मदत मिळू शकते. मात्र उंबरठा हे मर्यादेचं प्रतीक मानलं गेलंय. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराला उंबरठा नसल्यास तो बसवून घेण्याचा सल्ला नेहमीच दिला जातो. शिवाय वास्तूच्या आधारे घराची रचना ही जोपर्यंत दरवाजाची चौकट किंवा मुख्य उंबरठा योग्य आकारात येत नाही तोपर्यंत अपूर्ण मानली जाते. आधुनिक युगाच्या रचनेत अनेक बदल झाले. वास्तुशास्त्रात असंही नमूद केलं आहे की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्यांप्रमाणे दाराच्या चौकटीचीही वे वेळोवेळी दुरुस्ती नक्की करून घ्यावी. तुटलेली दरवाजाची चौकट अशुभ मानली जाते. शिवाय मुख्य दरवाजा किंवा मुख्य दरवाजाची चौकट उंबरठा बनवताना त्याखाली चांदीची तार आवर्जून लावावी, कारण असं करणं शुभ मानलं जातं. शिवाय वास्तुशास्त्रानुसार असं मानलं जातं, चांदीची तार या उंबरठ्याखाली लावल्यानं घराचं वातावरण शांत राहतं. त्याचबरोबर जेव्हाही आपण घराचा उंबरठा ओलांडतो तेव्हा त्याला आवर्जून नमस्कार करावा. घराच्या उंबरठ्यावर बसून कधीही काही खाऊ नये. उंबरठ्यासमोर कधीही कचरा आणि घाण ठेवू नये. यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत करीत नाही. म्हणूनच घराचं प्रवेशद्वार, घराचा उंबरठा याची आवर्जून काळजी घ्यावी. धन्यवाद.